इंग्रजी नवीन वर्षाची मंगल सुरुवात गुरुवार आणि एकादशी असा दुर्मिळ सण दुग्धशर्करा योग एकाच दिवशी आल्यामुळे कर्जत जवळच्या श्री क्षेत्र पळसदरी पुण्यनगरीमधील अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठात भाविकांचा अक्षरशः जनसागर उसळलाय. या पवित्र योगाचं महत्त्व लक्षात घेता स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी भाविक पहाटेपासूनच मठ परिसरात दाखल झालेले होते. या विशेष दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ आरशांच्या झगमगाटात आणि फुलांच्या आकर्षक सजावटीत जागरूक तेजस्वी रूपातील श्री स्वामी समर्थांचं दर्शन भाविकांना घडत होते. सजवलेलं गर्भगृह, दिव्यांची रोषणाई आणि सुगंधी पुष्पहारांनी संपूर्ण मंदिर परिसर अधिकच भक्तिमय झालेला होता. आजच्या दिवसाचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व लक्षात घेता मठात सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं होतं. भजन, कीर्तन, नामस्मरण, काकड आरती आणि महाआरतीमुळे परिसर भक्तिरसामध्ये न्हावून निघाला. भाविकांसाठी तीर्थप्रसाद आणि महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली होती. मुंबई, पुणे, ठाणे तसंच कर्जत तालुक्यातील विविध भागातनं हजारो भाविक स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी पळसदरीमध्ये दाखल झाले होते. त्यामुळे खोपोली पळसदरी कर्जत महामार्गावर दिवसभर वाहतूक कोंडी निर्माण झालेली होती. मठापासून सुमारे 2 किलोमीटरपर्यंत दर्शनासाठी भाविकांच्या लांबच्या रांगा पाहायला मिळाल्या. भर उन्हात सुद्धा लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व वयोगटातील भाविक तासनतास शांततेत रांगेत उभे राहून स्वामींच्या दर्शनाची वाट पाहत होते. नवीन वर्षाची सुरुवात गुरुवार आणि एकादशीच्या पवित्र योगात स्वामी समर्थांचं जागरूक दर्शन घडावं या अढळ श्रद्धेनं भाविक मोठ्या भक्तिभावानं तिथं उपस्थित होते. या दुर्मिळ सण दुग्धशर्करा योगाच्या दिवशी स्वामी समर्थ भक्तांची अढळ श्रद्धा, निष्ठा आणि भक्तीचं दर्शन घडलंय. संपूर्ण पळसदरी परिसर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ह्या जयघोषानं दुमदुमून गेलेला होता.